जिजाऊंच्या चरणी नतमस्तक होत पायी ठेवू माथा... डौलाने फडकवू भगवा आणि जिंकू सिंदखेडराजा. शिवसेना पक्षाच्या वतीने नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सिंदखेडराजा येथे आई जिजाऊंच्या वाड्यासमोरच आयोजित केलेल्या विराट जनभेला संबोधित करून या पुण्यभूमीवर शिवसेनेचा भगवा फडकवण्याचा संकल्प जाहीर केला. जिथे जिथे लाडक्या बहिणींची संख्या जास्त तिथे तिथे शिवसेनेचा भगवा हे समीकरण आहे, असा विश्वास याप्रसंगी एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. आपण खरेच भाग्यवान की एवढ्या पवित्र जागी आज आपली सभा पार पडत आहे. आई जिजाऊंचा आशीर्वाद आणि लाडक्या बहिणींची साथ मिळाल्यास सिंदखेडराजा नगर परिषदेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अतिश तावडे आणि वीस साथीदारांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास यावेळी व्यक्त केला. एकनाथ शिंदे यांनी सांगितले की मुख्यमंत्रिपदाचा कार्यकाळात लाडकी बहीण योजना सुरू केली. त्यातून महिला भगिनींना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा प्रयत्न केला. वडिलांच्या नावासोबत आईचे नावही लावण्याचा निर्णय घेतला. महिला भगिनींनी त्यांच्या पायावर उभे राहावे यासाठी त्यांना बचत गटांच्या माध्यमातून सक्षम करण्याचा आमचा प्रयत्न आहे. मुलींना उच्च शिक्षण मोफत, लेक लाडकी लखपती योजना, महिलांना एसटी प्रवासात पन्नास टक्के सवलत, लाडकी सून अभियान सुरू केले. त्यामुळे महिलांना स्वयंपूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले असल्याचे याप्रसंगी नमूद केले. सभेनंतर लाडक्या बहिणीशी संवाद साधला तसेच आई जिजाऊंच्या ऐतिहासिक वाड्याला भेट देऊन जिजाऊ माँसाहेबांच्या मूर्तीला वंदन करून आशीर्वाद घेतले. याप्रसंगी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, आमदार अर्जुन खोतकर, आमदार संजय गायकवाड, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अतिश तावडे, शिवसेनेचे वीस उमेदवार तसेच स्थानिक शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक आणि सिंदखेडराजा येथील लाडक्या बहिणी आणि भाऊ मोठ्या संख्येने उपस्थित होते.